हा हा.
बापरे आवाज.
परत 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 आरू आरू सुरू कर. उभा राहू ना.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. काल दिवसभर मी काम केलं. आता तुम्हाला असं वाटलं असेल आता ही उद्या उठणारच नाही. मलाही सुद्धा तसंच वाटत होतं की मी उद्या सकाळी अजिबात उठणार नाही. उद्या सकाळी म्हणजे आज सकाळी, कारण की काल सहा वाजतापासून तर रात्रीचे दहा वाजेपर्यंत नुसतं काम. एवढं काम करूनही आज मला सकाळी बरोबर माझ्या टायमिंगवर सात वाजता जाग आली. माझी सकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. आज भाजीला लावणार होती मी डाळ पालक. माझे हे पिकले, हे पाय सुजले, हे हे इथून असे वर आले तसे. और करा और करा. झाली दिवाळी. आता काय, आता आपल्याला फराळी बनवायची गरज नाही, आपण आधीच बनवून घेतलं. आता तू झोप मस्त, तिकडून आले की ड्युटीवरून. मी तर मला तर झोपच नाही लागत. झाले का सुरू?
काय म्हणते, येत नाही का? आईच्या गावाला कधी जायचंय?
आईच्या गावाला उद्या. सासूबाई इथे कालचा आणलेला बाजार लावून घेत आहेत. आला का रडत आहेस? आताच तर उठली तू, तुला झोप येणार आहे का परत? नाटकी करते एक नंबरची तू, नाटकी बाज आहे बिट्टू. मला असं वाटलं पप्पाच आहे का इथे, तू पप्पाला आवाज देत आहे. एकटीच होती का तू इथे? घाबरली नाहीस? घाबरली हो की नाही? असं नाही मला समजत, सांग हो किंवा नाही. काय हो? मी पाहिजे? अक्का मग आली ना मी तुझ्याकडे आली ना. झोपू? हा चल, पप्पाला जायचंय. दहा वाजले पण पटकन आले, भाजी करून आले मी. पेढा आणते. हा आता कशी ऐकते ग बघ रे, पेढ्याचं नाव काढलं तर लगेच सोडलं मला. हम्म बस मारू का, त्याच्या व्यतिरिक्त आरूला काहीच नाहीये. किचनमध्ये आली कारण की इकडे मिस्टरांच्या जेवणाची तयारी होती. डाळ तडका बनवला. दिवाळीच्या दिवशी ज्वेलरी घेतली होती जाऊची, जशी काढली तशी परत ठेवून दिली नाही तर तुम्हाला माहितीच आहे माझी जाऊ माझ्या मागे किती लागते. त्यांची बडबड ऐकून माझ्या कानामधून रक्त निघण्यापेक्षा जिथून सामान काढलं तिथे ठेवून दिलं. तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. लाईक खूप कमी येत आहे. आजचा ब्लॉग जरा छोटाच राहणार कारण की माझ्या फोनचा स्टोरेज फुल झालाय, म्हणून दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी माझ्या मोबाईलमध्ये जेवढा शूट झाला करून तेवढाच मी शूट केला.
हा हा.
बापरे आवाज.
परत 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 आरू आरू सुरू कर. उभा राहू ना. हा. परत मार मार पटकन.
पकड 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 ना.
कंट्रोल करत आहे, कंट्रोल करत आहे, कंट्रोल.
स्वतःला टाळी मारताय.
हा.
पकडून ठेव, मारतो काहीतरी.
तिचं लागलं लागलं नाही की किती चिडते. ला अरे अरे
विनर बिट्टू विनर.
बिट्टू जिंकली ये.
आता तुझी
हात पकडून पकडून मारते.
बरोबर आहे, तो तिला चिडवत आहे ना.
अरे एवढं एवढं पहिला गोष्ट म्हणजे तिला हुकवता येत नाही आणि हुकवलं की तिला
कच्चा लिंबू पक्का लिंबू आहे ते. कच्चा लिंबू पक्का लिंबू, कच्चा लिंबू पक्का लिंबू. थकली?
हा घे.
बस आता नको, तो मारतो खूप तुला.
मी हात पकडून लावते, मी हात पकडून लावते. ऐक हे का लसूण खा.
मेरे तो बारा बज गए. चेहऱ्याला बघून असं वाटतंय मी किती वर्षाची आजारी आहे काय माहिती.
तू तिथे उभी राहा बरं झाडाच्या जवळ, तिथे पायरी जवळ उभी राहा.
हे बघ,
आता बघा
काल ते झाड पेटले नाहीत, काल पचका केला आमचा. आता पण भुसकी निघाली ती. अरे बघ कुठून आणले काय माहिती फटाके.
किती शिक्षण निघाले.
पकड ना, दाखव.
जा फुलून दे गोल गोल फिरव. काही नाही होत. होय, होय.
मी आहे ना, मी आहे ना, अगं मी आहे ना, मी आहे तुझ्याकडे, पकड.
अशी उभी राह ना, काहीच होत नाही ना.
होय असं असं. वा वा किती छान आहे बघ. वा कशी आहे रे फट्टू ही. घाबरायचं कशाला, मी आहे ना.
अरे ताजं भाजून टाकशील ताजं.